महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
धम्म परिवर्तन दिनाचे औचित्य साधून महापुरुषांच्या डिजिटल फलकाचे अनावरण. कोपरगाव तालुक्यातील धामोरी या गावात भीम गर्जना मित्रमंडळाच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधून मंडळाच्या वतीने महापुरुषांचा डिजिटल फ्लेक्स हा मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष अहिरे साहेब होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून बहुजन भीम पॅंथर बहुउद्देशीय संस्था सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुन्नाभाई शेख होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी दोन्ही कारखान्याचे संचालक, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील आणि काही सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अविनाश अहिरे, कैलासराव माळीसाहेब, दामोदर अहिरेसाहेब, बहुजन भीम पॅंथर बहुउद्देशीय संस्था संस्थापक अध्यक्ष पत्रकार इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख आदी मान्यवरांची भाषणे झाली. यामध्ये भीम गर्जना मंडळाचे कार्यकर्ते विजय अहिरे, शुभम निकम, साईराज अहिरे, सुमित अहिरे, अमोल मोरे, आर्यन अहिरे, संतोष अहिरे, समीर अहिरे, राजेंद्र बाग यांनी कार्यक्रम पार पाडण्याकरिता अथक परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाची सांगता बुद्धवंदना व भीमस्तुती घेऊन करण्यात आली. शेवटी उपस्थित नागरिकांना खीरदान करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप भाऊ अहिरे यांनी केले. कोपरगाव तालुका प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.